नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बोकडांसाठी पन्ह बनवलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवणार मी. तर चिंचेचं पन्ह बनवलं आहे मित्रांनो बोकडांसाठी आपण. तर बोकडांना आज आपल्याला सरबत पाजायचं आहे. तर मित्रांनो कसं आहे, आपले दोन तीन जनावरांना जुलाब करत होते, तर सर्व उपाय करून झाले, गोळ्या वगैरे सर्व देऊन चुकलो मी त्यांना, काही गावरान उपाय पण करून चुकलो. तर मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की जर औषधांवर फरक पडला नाही तर आपण त्यांना चिंचेचं पाणी पाजणार आहोत, कारण की चिंचेच्या पाण्याने ना शंभर टक्के रिकव्हरी होते मित्रांनो जुलाबावर. तर बऱ्यापैकी जुलाब कंट्रोल झालेले तुम्ही हे बघा, ह्या फक्त हे जे पिलू आहे ते एक पण कंट्रोल झालं आहे, फक्त हे जे पिलू आहे ना याला कंट्रोल मिळत नाही जुलाबावर. तर हे बघा, हे पूर्णपणे जाम झालेले जुलाब करून करून. तर आपण त्याच्यासाठी ना हे चिंचेचं पन्ह बनवलं आहे मित्रांनो. तुम्हाला उन्हात दाखवतो मी शेडमध्ये कसं आहे, पॅक आहे माझं शेड पूर्ण अंधार असतो. हे बघा, चिंचेचं पन्ह बनवलेलं आहे बोकडांसाठी आपण, तर ते आपण त्यांना पाजणार आहोत. तुम्ही सुद्धा चिंचेचं पाणी करून पहा, कारण की कसं आहे चिंचेच्या पाण्याने सुद्धा जुलाब बऱ्यापैकी कंट्रोल होत असतात, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा येत असतो. आम्ही काय करतो, प्राथमिक उपचारावर चिंचेचं पाणी पाजतो, पण ह्या वेळेला कसं आहे चिंच अवेलेबल नव्हतं आपल्याकडे, काल विकत आणलं आपण त्या, त्याच्यामुळे यावेळेस आपण गोळ्या औषध वापरले. पण बऱ्याच वेळेला कसं होतं, गोळ्या औषधं जास्त प्रमाणात झाले तर त्याचासुद्धा त्रास होत असतो. झाडझूड चालू आहे आमची आता या ठिकाणी, सर्व पूर्ण बसलेले, बाकी सर्व जनावर निरोगी आहे. फक्त हे जे ते तीन पिलं आहेत हे लहान आहेत मित्रांनो, यांना थोडासा चारा सूट व्हायला प्रॉब्लेम येतोय पावसा पावसामुळे. बाहेर कसं आहे पावसाचं प्रमाण वाढलं आहे ना, तर बोकडांना डायरिया वगैरे त्यांच्या पोटामध्ये सुद्धा, म्हणजे असं एक प्रकारे त्यांचं जे काही डायजेशन आहे ना पावसाळ्यात वीक राहतं, बोकडांचं शेळ्यांचं डायजेशन पावसाळ्यात एकदम वीक राहतं मित्रांनो. उन्हाळा हिवाळा काही प्रॉब्लेम येणार नाही, पण पावसाळ्यात तुम्हाला जुलाब करणं, ढांडाळणं किंवा शरणं असे प्रॉब्लेम येत असतात. तर तुम्ही सुद्धा चिंचेचं पाणी पाजा. आता मी एकटा असल्या कारणाने कसं आहे चिंचेचं पाणी पाजून दाखवू नाही शकत तुम्हाला, पण नक्कीच हे सिरिंजमध्ये भरून मी त्यांना पाजणार आहे मित्रांनो. आंबट लागतं थोडंसं, bokad पिऊन घेतात, काही अडचण नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बोकडांना चिंचेचं पन्ह करून पाजलं तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.